नमस्कार, मी Sunil Pawar, अतिरिक्त आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका. आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या एकूण 30 संवर्गासाठी 668 पदाकरता पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे. ही भरतीची प्रक्रियाच्या 19 मे 2025 या शेवटच्या तारखेपर्यंत जे अर्ज करायचे होते, त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 84,000वरून जास्त अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. या पदभरतीची जी परीक्षा आहे ती 16 जुलै ते 19 जुलै या कालावधीत पार पाडण्यात येणार आहे आणि संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने आणि निष्पक्ष पद्धतीने काटेकोरपणे होणार आहे. त्यामुळं या पदभरतीमध्ये काही समाजकंटक तयार होतील, आपल्याकडे येतील, महापालिकेमध्ये माझ्या ओळखी आहेत असे सांगून आपल्याला आर्थिक किंवा इतर कोणत्याही बाबीचा आमिष दाखवतील आणि नोकरी मिळवून देतो असे सांगतील, आपली आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. ह्या बाबी टाळण्यासाठी कोणत्याही आमिषाला बळी न पडता असे जर कोण लोक आपल्याकडे आले तर त्यांची आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी किंवा नवी मुंबई महापालिकेकडे तक्रार करावी. आपल्याला या पदभरती प्रक्रियेबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर महापालिकेचं जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट, ते स्क्रोलवर त्याची लिंक आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर तांत्रिक माहितीसाठी आणि आमचे महापालिकेचे हेल्पलाईन नंबर पण स्क्रोलवरती दिसत आहेत, त्याच्यावर आपण संपर्क साधावा. परत एकदा मी आपल्याला आवाहन करतो की ही पदभरती प्रक्रिया अत्यंत काटेकोरपणे, निष्पक्षपातीपणे होणार असल्यामुळे कोणत्याही आमिषाला आपण बळी पडू नये, आपल्या पालकांनी बळी पडू नये असं मी आपल्याला जाहीर आवाहन करत आहे. नमस्कार.